दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजल्यानंतर कर्जत पोलीस स्टेशन हद्दीतील खांडपे परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. खांडपे येथील रेडिसन हॉटेलच्या मागील बाजूस असलेल्या उल्हास नदीत पोहण्यासाठी गेलेले दोन शेफ पुन्हा पाटावर आलेच नाहीत. विवेक सिंग रावत आणि रुपेन सुब्बा अशी त्यांची नावे होती. हे दोघेही कामगार रेडिसन हॉटेलमध्ये शेफचे काम करत होते. या घटनेची माहिती मिळताच तात्काळ शोध मोहीम राबवण्यात आली. खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीच्या टीमचे गुरुनाथ साटेलकर यांच्या नेतृत्वाखालील रेस्क्यू टीमने अथक प्रयत्न करून सायंकाळी सुमारे 6 वाजून 10 मिनिटांनी दोघांनाही शोधून काढले. मात्र त्यावेळी ते मृत्यू पावले होते. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा पुढील तपास कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या नेतृत्वाखाली कर्जत पोलीस करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी नरेश जाधव, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.